नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या टोमॅटोचा पीक निघाल्यानंतर त्या जागेवरती mulching पेपरवरती कोथिंबीर लागवड करायचे काम चालू केलेले आहे मित्रांनो. बघू शकतात, साधारण 6 इंचाच्या अंतरावरती एक बेडवर 4 लाईनी आपण कोथिंबीरीच्या लागवड केलेल्या आहेत मित्रांनो. अशा पद्धतीने लागवड करण्याचा उद्देश एकच आहे मित्रांनो, की पावसाच्या दिवसांमध्ये आपल्याला कोथिंबीरीचे पीक खराब होऊ नये, त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीची लागवड करावी लागते मित्रांनो. mulching पेपर आपला हा पहिलाच टोमॅटोचा पिकाचा टाकलेला आहे मित्रांनो. त्याच्यावरती फक्त आपण लागवड चालू केलेली आहे मित्रांनो. बघू शकता आपण अशा पद्धतीने अशी लागवड झाल्यानंतर साधारण 10 ते 12 दिवसांनी अशा सुंदर पद्धतीने कोथिंबीर उतरलेली आहे मित्रांनो. बघा, एकदम छान पद्धतीने उतार झालेला आहे. खूप सुंदर अशी कोथिंबीरीचा उतार आपल्याला इथं बघायला मिळत आहे मित्रांनो. एकसारखा उतार इथं आपल्याला झालेला दिसत आहे. तेथून पुढे साधारण 30 दिवसाचा प्लॉट हा बघा मित्रांनो कशा पद्धतीने झालेला आहे. एकदम सुंदर अशी कोथिंबीरीचा प्लॉट आपला झालेला आहे मित्रांनो. बघू शकता, खूप सुंदर असा प्लॉट आपला तयार झालेला आहे. अजून साधारण 10 ते 12 दिवस या प्लॉटला अवधी बाकी आहे मित्रांनो हार्वेस्टिंगसाठी.